इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा हिंदीच्या सक्तीविरोधात मराठी अभ्यास केंद्र आणि शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात जनजागरण मोहीम हाती घेतली आहे. मात्र केवळ तिसऱ्या भाषेच्या सक्तीविरोधात हे आंदोलन नसून मराठी भाषा, मराठी शाळा, मराठी माणूस आणि एकूणच मराठीकरण आणि महाराष्ट्र धर्म यांसाठी हे आंदोलन आहे. त्यामुळे मराठी भाषेसाठी आणि आपल्या अस्तित्वासाठी आपल्याला सर्वांना एकत्र यावं लागेल, अशा शब्दांत डॉक्टर दीपक पवार यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आज गोपुरी आश्रम कणकवली येथे याविषयी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष आणि शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीचे निमंत्रक डॉक्टर दीपक पवार, ज्येष्ठ भाषाभ्यासक आणि भाषा सल्लागार समितीचे सदस्य डॉक्टर प्रकाश परब यांनी ग्रामीण महाराष्ट्रातील शाळा, भाषा आणि पर्यावरणाचे भवितव्य याविषयी आपली भूमिका मांडली. यावेळी गोपुरी आश्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मुंबरकर, उपाध्यक्ष व्ही के सावंत, सचिव बाळू मेस्त्री, संचालक विनायक सापळे, संदीप सावंत आदी मान्यवर उपस्थित होते.
पर्यटन संवर्धन ही सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे. त्यामुळे या शाळांमध्ये ज्या काही जागा रिक्त असतील शिक्षकांच्या त्या त्या भरल्या गेल्या पाहिजे आणि या सगळ्या शाळांमध्ये आपल्या मुलांना पाठवू इच्छिणारा जो पालक आहे त्याच्या मनामधली जी भीती आहे ती म्हणजे आपलं मूल इंग्रजीमध्ये मागे राहील का, आपल्या मुलाचं संभाषणात्मक कौशल्य वाढेल का आणि आपल्या मुलाच्या रोजगाराच्या संधीचं पुढे काय होईल. तर या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारने तातडीने मराठी शाळांची स्थितीगती मांडणारी एक श्वेतपत्रिका तातडीने काढण्याची गरज आहे. कारण ती श्वेतपत्रिका काढल्याशिवाय महाराष्ट्रामधलं मराठी शाळेच्या बाबतीतलं कुठलंही म्हणणं लोकांच्यापर्यंत जाणार नाही. दुसरं जे आम्ही सातत्याने गेली पंधरा वर्ष सांगतोय की महाराष्ट्रामध्ये भाषा नियोजनाची यंत्रणा म्हणून राज्य मराठी विकास संस्थेला प्राधिकृत केलं पाहिजे आणि राज्य मराठी विकास संस्थेकडनं साहित्याचा विकास नाही, भाषेच्या विविध क्षेत्रातल्या विकासासाठी आवश्यक ती जी काही उपाययोजना आहे ती सरकारनं केली पाहिजे, आवश्यक ते मनुष्यबळ दिलं पाहिजे आणि भाषेच्या विकासासाठीचे जे कार्यक्रम आहेत ते प्रचारकी कार्यक्रम करण्याच्या ऐवजी प्रत्यक्षात ज्यातनं भाषा वापरून लोकांचं पोट भरेल, ज्यातनं विकेंद्रित स्वरूपामध्ये मराठी तरुणांच्यासाठी रोजगार निर्मिती करता येईल, या प्रकारची भूमिका सरकारने मराठी माणूस आणि मराठी रोजगार यांना अभिन्नपणाने जोडणारं अशा प्रकारचं रोजगाराचं धोरण आणलं पाहिजे. आणि कोकणासारख्या ठिकाणी म्हणजे सत्यजीत आणि त्याचे सहकारी याच्यामध्ये काम करतात आणि त्यांनी खूप कठोर प्रयत्न करून बारसूसारखा प्रकल्प इथे रोखण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की जे कोकणामध्ये आपण काही वर्षांच्या पूर्वी पाहिलं ते मराठवाड्यामध्ये गेल्या आठवड्याभरामध्ये लोकांनी पाहिलं की जिथे पाऊस पडत नव्हता तिथे जमिनीवर जमिनी अक्षरशः पाच पाच सहा सहा फूट माती वाहून नदी नदी पात्र विस्कळीत झालेली आहे. महाराष्ट्रापुढचा, मराठी माणसाच्या पुढचा एक प्रश्न, जगणं पर्यावरणातल्या बदलाशी कसं जोडून घ्यायचं आहे. म्हणजे हा प्रश्न मुंबईत आहे, हा प्रश्न कोकणात आहे, हा विदर्भात आहे, मराठवाड्यामध्ये आहे. आणि त्यामुळे मराठी माणूस जर नीट जगायला पाहिजे असेल तर तो केवळ नोकरीवर जगेल का, केवळ इथे असलेल्या काही छोट्या मोठ्या उद्योगांवर जगेल का? याच्यासाठीच काही एक समग्र धोरण महाराष्ट्र सरकारने तातडीने आखलं पाहिजे. आणि महाराष्ट्रावरचा जो हक्क आहे संसाधनांवरचा, म्हणजे इथे कोकणामध्ये मी पा पाहतो आहे, गोव्यासारख्या ठिकाणी पाहतोय की मुंबईच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेरनं येणाऱ्या लोकांकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात जमिनी जात आहेत. म्हणजे गोव्यामध्ये तर लोक दिल्लीवाल्यांकडनं जमिनी घेतल्या जात आहेत असं सातत्यानं बोलतायत आणि गोव्यामध्ये त्या प्रकारची खदखद आहे. हीच खदखद कोकणामध्ये पण आहे. पण कोकणामध्ये ज्या वेळेला असे बाहेरचे लोक जमिनी घेतात ते बाहेरचे लोक पॅराशूट करून इथे येत नाही. त्यांना जमिनी घेऊन देणारे जे लोक आहेत ते महाराष्ट्राच्या महसुली विभागातले मराठी लोक आहेत. त्यांना मदत करणारे लोकप्रतिनिधी, त्यांना मदत करणारे इथले एजंट मराठी आहेत, त्यांना मदत करणारी सगळी यंत्रणा मराठी आहे. त्यामुळे उद्या जर या भागातनं मराठी माणूस अल्पसंख्य झाला, उद्या जर इथला मराठी माणूस आपल्याच जमिनीवर रोजगार करायला लागला तर त्या पापाची जबाबदारी इथल्या महसुली यंत्रणेची पण आहे, इथल्या लोकप्रतिनिधींची पण आहे आणि इथल्या अभिजनांची पण आहे. त्यामुळे नुसतंच महाराष्ट्र माझा असं म्हणून चालणार नाही, तर महाराष्ट्राची माती, महाराष्ट्राची भाषा, महाराष्ट्रातल्या शाळा आणि महाराष्ट्रातली ग्रंथालय या सगळ्या गोष्टी मराठी माणसांच्या राहतील या दृष्टीनं आपण खूप प्रयत्न करायला पाहिजेत असं वाटतं मला. आणि राज्य स्थापन झालं तेव्हाच या प्रयत्नांना सुरुवात व्हायला पाहिजे, पण पासष्ट वर्ष त्याला उशीर झाला. मला असं वाटतं आत्ता तरी का होईना आपण जे दीर्घ झोपेमध्ये होतो त्यातनं बाहेर पडून जर थोडंफार काम करू शकलो तर महाराष्ट्राचा जो काही अनुशेष राहिला आहे तो थोडाफार भरून काढता येईल. ते आंदोलन केवळ तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या विरोधातलं न राहता मराठी शाळा, मराठी भाषा, मराठी माणूस आणि एकूणच मराठी कारण आणि महाराष्ट्र धर्म यांचा पाठपुरावा करणारे एक व्यापक आंदोलन व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न गेल्या चार सहा महिन्यामध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते करतो आहोत आणि सबंध महाराष्ट्रामधनं याला मोठा प्रतिसाद मिळताना आम्हाला दिसतो आहे. आता कोकणामध्ये गोपुरी आश्रमाच्या मदतीने आज आम्ही कार्यक्रम करतो आहोत, उद्या लांजाला करतो आहोत आणि आम्हाला असं जाणवतं की महाराष्ट्रभरामध्ये मराठी शाळा, मराठी भाषा, मराठी माणूस यांचं जे परिघीकरण गेल्या काही वर्षांमध्ये झालेलं दिसतं आहे, इथल्या जमिनी, इथली संसाधनं या राज्याच्या बाहेरच्या लोकांच्या मालकीची झालेली लोकांना दिसत आहेत आणि आपल्या राज्यामध्ये आपणच कामगार झालोत का, आपणच रोजंदारीवर आहोत का, अशा प्रकारची एक भावना, अशा प्रकारची एक वंचिततेची भावना मराठी माणसांच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे ही जी कोकणातली आजची परिषद आहे, हा कार्यक्रम आहे, यामार्फत आम्ही कोकणातल्या सगळ्या जनतेला एक विनंती करू इच्छितो की जसा कोकण आपला आहे तसं महाराष्ट्र संबंध आपला आहे आणि म्हणून मराठी कारण आणि महाराष्ट्र धर्म यासाठी महाराष्ट्राचं नवं सांस्कृतिक राजकारण आपण उभं केलं पाहिजे. मराठी शाळा जगवल्या पाहिजेत, मराठी वाचनालय जगवली पाहिजे. एवढंच नव्हे तर मराठी माणसांची ताकद जी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये दिसली, गिरण्यांच्या संघर्षामध्ये दिसली किंवा मराठी कारणाच्या इतर अनेक आंदोलनांमध्ये दिसली, ती नव्या ताकदीने जर उभी राहिली तर नवा महाराष्ट्र आणि नवा महाराष्ट्र धर्म जागवणं आपल्याला शक्य होऊ शकेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.